स्वागत, आगतम स्वागतम सुस्वागतम. मालकाने विनंती करतो, कृपया आपण मंचकावर यावं. सर्वप्रथम शांत घ्या. उभारलेल्या
आपल्या सर्वांच्यासाठी सोय केलेली आहे, खुर्च्या ठेवलेल्या आहेत, आपण त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे.
स्टेजच्या उजव्या बाजूला उभे असलेल्या सर्व मित्रांना विनंती आहे, कृपया आपण बसून घ्यावं.
तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. मूसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
आदरणीय विजयकुमारजी देशमुख मालक यांना भरपूर मतांना निवडून आणावं एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
या ठिकाणी अमोलबापू शिंदे यांचे ठिकाणी आगमन झालेले आहे, त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. यानंतर या कार्यक्रमाची प्रिय आमदार, या विधानसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख मालक यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येईल. विजयकुमार देशमुख मालक यांचा डी के मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. या विजय संकल्प मेळाव्यास आणि सर्व मान्यवरांचा सत्कार डी के मित्र परिवाराच्या वतीने निळी
सामाजिक संस्था, मुकुंदनगर जयंती उत्सव मंडळ, तथागत बुद्धविहार समिती व Solapur शहरातून अनेक माझ्या उत्तर मतदारसंघातून माझे बंधू लोक आलेत मालक, या सर्वांचा मी मनापासून आभार मानतो. आणि मालकाला येत्या वीस तारखेला दोन नंबर बटन कमळ चिन्ह पुढील बटन दाबून आपण सर्वांना भरघोस मताने विजय करावा ही त्या ठिकाणी सांगतो. आणि जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद. मी तुम्हाला सांगू शकत नाही, पुढचे भाषण सांगतील, पण मला एकच सांगायचं आहे, आपल्याला निवडून आणायचं लक्षात ठेवा. कारण आता मागचं मला वाटतं की ज्यावेळेस लाडकी बहीण योजना सुरू झाली त्यावेळेस काँग्रेसचे काही नेते
बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः अभिवादन करतो. शहर उत्तर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार विजयकुमारजी देशमुख यांच्या प्रचाराप्रित्यर्थ आयोजित केलेल्या या विजय सं संकल्प वेळेअभावी सर्वांचं नाव घेत नाही. सर्वच मान्यवर उपस्थित असलेले सर्व माझे युवक मित्र, माझ्या माता भगिनी, या कार्यक्रमाचे आयोजक माझे बंधू दशरथ कसबे, गौतम कसबे व त्यांचे सर्व सहकारी, आता प्रत्येकाने त्यांच्या भाषणामध्ये आमदार विजयकुमार देशमुख मालकांनी कशा पद्धतीचं काम गेल्या वीस वर्षामध्ये केलंय ते आपल्यासमोर सांगितलंय. Solapur शहर उत्तर मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचा बालेकिल्ला म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो आणि तो येणाऱ्या काळात सुद्धा आपल्याला तसाच अबाधित ठेवणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. विजयकुमार देशमुखांच्या कामाची ख्याती खूप आहे की ते बोलतात कमी आणि काम जास्त करतात. हा अनुभव प्रत्येकाला त्यांच्या जवळ गेलेल्या सर्व सहकाऱ्यांना आलेला आहे. पूर्वी आमदार फंडातून गेल्या पाच ते दहा वर्षामध्ये जर ज्या पद्धतीनं विजयकुमार देशमुख मालकांच्या माध्यमातून जर त्यांचा कामाचा निधी बघितला तर हजार कोटीपेक्षा जास्त निधी शहर उत्तर मतदारसंघामध्ये आणण्यामध्ये ते यशस्वी ठरलेले आहेत. आणि एकीकडे मानसिकता असलेले, कारण तुम्ही बघितलं असेल विजयकुमार देशमुख मालकांच्या बाजूला कायम सातत्यानं बाबासाहेबांच्या चळवळीत काम करणारे, त्यांचा विचार मानणारे बहुजन समाजातले कार्यकर्ते असतील, या सगळ्यांना एकत्रित बांधण्याचं काम विजयकुमार देशमुखांनी केलेलं. नुसतं केलंच नाही तर त्या त्या भागामध्ये त्या त्या ताकदीप्रमाणे बरेच कार्यकर्ते उभे केले. राजकारणात असेल, सामाजिक जीवनात त्यांना एक उंची प्राप्त करून देण्याचं काम विजयकुमार देशमुखांच्या माध्यमातून घडलेलं आहे. सोलापूरची युवा पिढी त्यांच्याकडे एक नेतृत्व बघत असताना अजून आम्हाला खूप मोठ्या आशा त्यांच्याकडून आहेत. काही घडू द्या, राज्यामध्ये कसल्याही परिस्थितीत आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही अशी स्थिती आहे. आणि ही असताना आपल्याला आनंददादा इथं आहेत, मालकांना नुसता आमदार नाही करायचा आहे तर आपल्याला पुन्हा एकदा या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आपल्याला त्यांच्या हातून सोलापूरची सेवा करून घ्यायची आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्यांची खूप मोठी जबाबदारी आहे. फक्त सात दिवसाचा कालावधी राहिलेला आहे. सात दिवसामध्ये इथं असलेले जे काय हजार कार्यकर्ते दिसत आहेत त्यांनी प्रत्येकाने दोन चार मतं जरी जोडली तर नक्की या सभेमधून पाच दहा हजार मतं आपल्याला नक्की वाढणार आहेत. आणि एवढी ताकद या सर्व युवकांमध्ये मला दिसत असताना आता कुठल्याही भूलतापाला न बळी पडता शहर उत्तरचा जो इतिहास आहे की महाराष्ट्रातले जे टॉपचे आमदार आहेत, टॉप टेनमध्ये विजयकुमार देशमुख मालक असतात कायम. म्हणजे महाराष्ट्रात काही ठराविक मोठे मोठे नेते आहेत की ते लाखाच्या सत्तर हजारच्या लीडने निवडून येतात. त्या टॉप टेनमध्ये आपल्याला तर मी तुम्हाला एवढंच सांगतो, इलेक्शन काय जिंकण्यासाठी नाही आहे, तर आपली जबाबदारी विजयकुमार देशमुखांना टॉप टेनमध्ये ठेवण्याचीच आहे. कारण महाराष्ट्रात सर्वात जास्त मतील तर शहर उत्तर मतदारसंघातनं विजयकुमार देशमुख मालक निवडून येतील अशी मी मला खात्री आहे. मंचकावरील सर्व मान्यवरांना एवढीच विनंती करतो की येणारी महापालिका असेल ह्यासाठी सुद्धा ही इलेक्शन खूप महत्त्वाची आहे. कारण इथं असलेल्या प्रत्येक युवकाला प्रत्येकाला असं वाटतं.
वदन आजच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण शहर उत्तरचे आमदार विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या आज राष्ट्रवादीचे आनंददादा चंदनशिवे, व्यासपीठावर सर्वजण बसलेले सर्व नेते मंडळी, समोर जमलेल्या सर्व बंधूंनो, आज आपल्याला आपल्या भागातून कमीत कमी एक लाखाचा टक्के मालक हे तर निवडून येणारच आहेत. मग त्यासाठी आपल्या जातीतील व आपल्या समाजातील सर्वांचा देखील सिंहाचा वाटा राहिला पाहिजे, ही मी आपल्याला ह्या प्रसंगी विनंती करतो. प्रभाग क्रमांक चारच्या माध्यमातून माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या निधीतून आणि आमदारांनी निधी दिल्यामुळे आज ह्या भागाचा कायापालट झाला आहे. मग मुकुंदनगर असेल, न्यू बुधवारपेठ असेल, श्रीरामनगर असेल, मराठा वस्ती असेल, म्हणजे या प्रभाग क्रमांक चारमध्ये जितका बी भाग आहे, मग चार नगरसेवक असतील, चारीला देखील मालकांनी सर्वात जास्त निधी देऊन या भागाचा सर्वात जास्त काया पलट केलेला आहे. मी सर्वांना विनंती करतो की आपल्या समाजामध्ये कोणी आता लोकसभेनंतर सर्वांना समजलं आहे की जे अफवा करतात ते उघडे पडलेले आहेत. आणि आज डी के मागासवर्गीय संस्थेच्या वतीने माझे लहान भाऊ दशरथजी कसबे व गौतमजी कसबे यांनी मालकाचा विजयी संकल्प मेळावा घेतला. मालक हे विजयी आजच झाले असं त्यांनी घोषित केले आणि खरंच आहे ते.
दोनशे अठ्ठेचाळीस विजय संकल्प मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. ह्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून राष्ट्रवादी महाराष्ट्राचे उपाध्यक्ष कार्यसम्राट आनंददादा चंदन, आमच्या भागातील माजी नगरसेवक आनंद नेता जाधव, तसेच प्रभाग क्रमांक चारच्या आमच्या ताई वंदनाताई गायकवाड यांचे पती माझे बंधू अजितभाऊ गायकवाड व या ठिकाणी माझे मित्र श्रीनिवास संघा व सर्वच मान्यवर. मी आणि आनंद नेता मालकांना भेटायला गेलो. मालकांना सांगितलं, मालक मला कार्यक्रम द्या, संध्याकाळी तुम्ही करा. आज आहे एकादश आणि बंधुवांचा काय उपास आहे मालक, हे उपाशीपोटी आज फार मोठी एकादश आहे. ही एकादश असताना देखील विजयकुमार देशमुख मालकाला निवडून येण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. आणि मालक गेले वीस वर्ष सोलापूर शहर उत्तरचे आमदार आहेत.
मला थोडक्यात सांगायचं आहे, आताच अजित भाऊ म्हणल्याप्रमाणे कोणी काय अफवा पसरवतंय, पण आपण किती दिवस लांब राहायचं आणि अशा भामट्या लोकांना किती दिवस बळी पडायचं? जो निर्णय घेतला सर्व धर्म समभावाचा, आत्ताच जे लाडकी बहीण योजना जे सुरू झाली, ह्या ठिकाणी बसलेल्या माझ्या बंधुवांना विचारतो, माझ्या वडीलधारी मंडळाला, वडीलधारी माणसांना विचारतो की तुमच्या बहिणीला, तुमच्या आईला, तुमच्या घरच्या मिसेसला, प्रत्येकाला ह्या ठिकाणी महिन्याला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमचे विजयकुमार देशमुख मालक असतील, ज्यावेळेस सभागृहामध्ये हा विषय होत होता लाडकी बहीण योजनेचा, त्यावेळेस एकमताने विजयकुमार देशमुख मालकाने मान्य करून टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत केला होता. आणि मला एवढं सांगायचं आहे की आपल्याला एवढं सांगायचं असताना मालक, आमची परिस्थिती आमच्या भागातली अशी आहे की आमच्या माता भगिनी पंधराशे रुपयासाठी काही घरात धुणं भांडं करतात. ही वस्तुस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे. पण सरकारने हा निर्णय घेतला आणि असे अनेक निर्णय आहेत की ते आनंदाला चंद्रशिव आपल्याला सांगतील. पण मित्रांनो, लाडकी बहीण योजना असेल, आपल्या लाड कमिट, जे लाड कमिट चालू झाले, हे लाड कमिट बी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली व सरकारमध्येच मान्यता झालेली आहे. तेव्हा मी सर्वांना विनंती करतो, मला जास्त काय बोलता येत नाही, मला म्हणजे काय ठरवून बी बोलत नाही मी, मला जे काय दिसतं तेच बोलतो. तेव्हा मला एक विनंती करायची आहे, गेले वीस वर्ष मालक आपल्या मतदारसंघातून भरघोस मतांना निवडून येतात, पण आपण काहीतरी
कार्याबद्दल बरीचशी माहिती दिलेलीच आहे. मित्र, मालकाबद्दल सांगायचं असेल तर आपल्या स्लम एरिया, गरीब झोपडपट्टीमध्ये जे काम झालेलं आहे ते अगदी आत्तापर्यंत जे पन्नास साठ वर्षात झालं नाही ते त्यांनी काम केलेलं आहे. हे सत्य आहे, हे आपल्या सर्वांसमोर आहेच. तर असंच कार्य परत त्यांना चान्स देऊन त्यांच्याकडनं अनेक कार कामं आपण करून घेऊ शकतो, एवढी मी त्यांच्याबद्दल गवाही देऊ शकतो. आणि मला बोलायला संधी दिल्याबद्दल संयोजकांचं मी आभार मानतो आणि माझं दोन शब्द संपवतो.
मेळावाला ज्यांनी आपलं मेळावा लावलं, ज्यांनी लावले माझे सहकारी मित्र दशरथजी कसबे व गौतमजी कसबे, मंचावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मान्य अमोलजी बापू शिंदे, अजित भाऊजी गायकवाड ज्यांनी आपल्या मनोगत व्यक्त केलं, आनंदजी चंदनशिवे साहेब, आमचे सहकारी शशिकांत बापू कांबळेजी, भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस बनसोडे सर, भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष आनंद नेतृत्व उपस्थित असलेले सगळे सन्मान्य व्यासपीठ उपस्थित असलेले सगळे बंधूंनो, आज मी कसबे बंधूंना मी आभार मानतो. गेल्या अनेक वर्षापासून गौतमजी कसबे भारतीय जनता पक्षामध्ये काम करत राहिले आणि येणाऱ्या या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा आमदार निवडून यावं म्हणून आज संकल्प मेळावा घेण्यात आला. निवडणुकीमध्ये चंदन शिवे साहेबांनी सांगितलं बरोबर आहे, जेव्हापासून मी आमदार झालो या भागातून या भागातल्या कामाच्या संदर्भात मला अनेक वेळा असं वाटत होतं की मी या भागामध्ये या वस्त्यामध्ये मी कधी जाऊ शकत नाही, तिथल्या कामाची मला माहिती होत नाही आणि तिथला माणूस जो आपण जोपर्यंत त्या वस्तीमध्ये जाणार नाही तोपर्यंत आप तिथला माणूस माझ्याशी संपर्कात राहणार नाही आणि मी माझ्या निवडणुकीला प्रचाराला येत नव्हतो आणि त्यामुळं मला इथं जाणं येणं फार अवघड होतं. मग नंतर मी अजित भाऊ असू द्या किंवा आपले न, न, डी, गौतमजी कसबे असू द्या, या सगळ्यांच्या सोबत चर्चा करत करत एकदा मी त्यांना म्हणले की भारतीय जनता पक्ष तुमच्याबरोबर काम करायला तयार आहे. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष याच्या अगोदर कधी आपल्या या वस्त्यामध्ये आला आणि आपण काम करतो असं म्हणलं नाही, पण मी त्यांना म्हणलं की येणं ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मला इथं आमचे लोकप्रतिनिधी पाहिजे जेणेकरून ह्या वस्तीमध्ये मला काम करता येतं. आणि म्हणून मी अजित भाऊ असू द्या, आमचे प्राध्यापक बनसोडे असू द्या, त्यावेळेचे आमच्या भारतीय जनता पक्षाचे होते रवी गायकवाड असू द्या, या तिघांनाही तिकीट दिलं आणि त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे भारतीय जनता पक्ष राहून त्यांना निवडून आणलं. माझी आता संकल्पना आहे, आता तीन नगरसेवक आहेत तर पाच नगरसेवक आपल्या भारतीय जनता पक्षाचे या भागातून राहायला पाहिजे, कारण या भागाचा विकास ज्या पाच वर्षामध्ये ज्या नगरसेवक आज नगरसेवक असताना आम्ही कोट्यवधी रुपये आणून निधी इथं खर्च केलं आणि आज पाच नगरसेवक राहिलं तर आज त्याच्याही पेक्षा दुपटीनं ह्या भागातनं काम होईल. ड्रेनेज असू द्या, पिण्याचं पाणी असू द्या, रस्ते असू द्या, दिवाबत्तीच असू द्या, आम्ही सातत्यानं बघत होतो. आमच्या विरोधात आनंद आनंद चंदन शिवे राहून ते आपल्या भागातला विकास करत होते, पण ह्या भागात माझ्या मतदारसंघातला विकास होत नाही त्याची खंत होती. पण नगरसेवक झाल्यापासून आम्हालाही आनंद होतो की मी ज्या भागातून मी सगळ्या मी ज्या भागातून निवडून येतो त्या भागातल्या सगळ्या बंधूंना मी आपलं न्याय देऊ शकलो, हे मला आनंद आहे. आणि खरंच मी मी जरूर प्रयत्न करून तुम्हाला नगरसेवक करेन.
कारण एक चांगला कार्यकर्ता, या भागातून लोकांची तळमळ असणारा कार्यकर्ता आणि ज्यांनी आपल्या सात्या सातत्यानं या भागातल्या लोकांच्या सुखादुखामध्ये सातत्यानं हजर राहणारा कार्यकर्ता आपल्या बरोबर राहणार राहावं आणि या भागातलं काम करण्यासाठी त्यांनी आपलं नगरसेवक आपल्याला करावं असं सातत्यानं वाटतंय. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक खोट्या नाट्या प्रचार करून आपल्या सगळ्यांचे मतं घेतले. बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान हे कोणी बदलू शकत नाही, हे सगळं खोटं आहे, पण लोकांना ते पटलं नाही. त्यांना एवढं मोठ्या प्रमाणात तुमच्या मनामध्ये भरवलं गेलं की भारतीय जनता पक्षाच्या म- विरोधात मतदान झालं. त्यावेळी आम्ही म्हणतो, आजही आम्ही म्हणतो की डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान कुणाचा बाप बी जन्मणार नाही, त्याला बदलणार आहे. हा देश त्यांच्या संविधानावर चालतो. हा कायदा कानून त्यांनी बाबासाहेबांनी जे लिहून दिलं त्याप्रमाणे चालतो. तुम्हाला आम्हाला बाबासाहेबांनी सगळ्याला एकच मताचा अधिकार दिलेला आहे आणि या या देशा हा देश सगळ्यांचा अधिकार या साब त्यांचा पुढं अनेक अनेक जाती जातीमध्ये तेढ लावून अनेक खोटे प्रचार लावून मतं मिळवण्याचा त्यांनी प्रयत्न करतील. आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो की आता दहा वाजलेले आहेत, आता मला भाषण बंद करावं लागतंय कायद्यानुसार, म्हणून मी आपल्या सगळ्यांचं माफी मागतो. पुन्हा एकदा कधीतरी मी आपल्या आपल्याशी हितगुज करतो आणि आज येणाऱ्या वीस तारखेला भारतीय जनता पक्षाच्या कमळासमोर चिन्हासमोर बटन दाबून आपण सगळ्यांनी मला निवडून द्यावं आणि पुन्हा एकदा आपल्या या मंचावर उपस्थित असलेल्या सगळ्यांचं मी आभार मानतो त्यात आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट, सगळ्यांनी आवाज आता. विजय कुमार देशमुख तुम आगे बढ़ो. सर्वांचं मनापासून आभार मानतो. मालक, अर्धा कप चहा न पिता ही माझे बंधू जमलेले आहेत. आपण.